बडबड केली.
हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत गोल्या किराणा स्टोअरमध्ये खरेदी करण्यासाठी.
मस्त बात आहे, मस्त बात आहे.
तर इथं करणार आहेत खरेदी करणारे एवढे जण आहेत. खरेदी करून झालेली आहे. खरेदी काय केले? एक लसणी टूप घेतलेली आहे आणि बोरकुटच्या काड्या घेतल्या होत्या. तर हा बघा, हे बाहेरचा नजारा आहे गोल्या किराणा स्टोअरचा. तर अशा प्रकारे वातावरण आहे आणि आता खूप दिवसांनी आम्ही आलेलो आहोत. ढगाळ वातावरण नाही, इकडे पाऊस येऊन गेलेला आहे. हे बघा, पाणी, रस्त्याचं पाणी वाहत आहे. पाणी घेऊन सुगरणीचा आमच्या चालला आहे स्वयंपाक. चुलीवरती घातलेला आहे भात आणि घेतलेला आहे पाणी. तर करणार आम्ही. आता आहे वाटतं. या आपल्याला मला मनात रडू राहिले, रडू राहिले.